मतदारसंघात भाजपच्या रक्षा खडसे तिसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणात आहे, तर शरद पवार गटाकडून नवख्या श्रीराम पाटील यांना संधी देण्यात आली. दरम्यान एकनाथ खडसेंच्या घरवापसीचा रावेर मतदारसंघातील निवडणुकीवर काही परिणाम होणार का, जाणून घेऊया.
लागली पैज एन डी टी व्हीच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मतदान झालं, टपराटपऱ्यांवर, चौका चौकात, पारांवर चर्चा आहे ती म्हणजे आपल्या मतदारसंघाचा खासदार कोण होणार, आणि अशीच काहीची चर्चा जी आहे ती पत्रकारांमध्ये देखील रंगते आहे. आपल्यासोबत Raver Lok Sabha मतदारसंघातील विविध वृत्तसमूहात काम करणारे पत्रकार आहेत. त्यांचं राजकीय गणित काय म्हणतंय? सर, काय वाटतंय, Raver Lok Sabha मतदारसंघातून कोण निवडून येणार?
सर, फाईट अतिशय क्लोज होईल, तरी मला असं वाटतं की श्रीराम पाटील निवडून येतील राष्ट्रवादी काँग्रेस.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या श्रीमती रक्षाताई खडसे या विजयाची हॅट्रिक करतील.
फिफ्टी फिफ्टी वाटते.
श्रीराम पाटील येतील असं वाटते.
या मतदारसंघात गणित बघितलं तर श्रीराम पाटील यावेळेस विजयी होणार.
एकंदरीत वातावरण बीजेपीच्या फेवरचं असल्यामुळे रक्षा खडसे शक्यता आहे.
रक्षाताई खडसे.
काटेची टक्कर आहे, श्रीराम पाटील निवडून येतील असं वाटतंय.
मिलीजुली स्थिती आहे, सांगता येत.
काट्याची टक्कर आहे, शक्यतो श्रीराम पाटील निवडून येतील.
रक्षाताई निवडून येतील.
नक्कीच संमिश्र अशा प्रतिक्रिया आहे, पण रक्षा खडसेच का का वाटतं?
मतदान चांगलं झालेलं आहे ताईंना.
श्रीराम पाटील कारण हे मराठा लोकसंख्या जास्त असल्यामुळे या जातीवर राजकारण झालेलं आहे, जास्त मत मत झालेलं आहे, त्यामुळे
वाढीव एक टक्का तरी मतदानाचा काय परिणाम कुठल्या उमेदवाराकडे झुकतो हाही एक बघण्याचा विषय राहील.
मतदान यावेळेस जास्त झालं असून श्रीराम पाटील यांना लोकांचा पाठिंबा आहे आणि लोकांच्या मनात बदल घडवावा आहे म्हणून श्रीराम पाटील निवडून येतील अशी शक्यता वाटते.
निश्चितच विकासाच्या कामावर रक्षाताई निवडून येतील अशी शाश्वती आम्हाला आहे.
मतदानाचा पर्सेंटेज पाहता परिस्थिती विच सांगता येणं अशक्य आहे, कोण निवडून येईल त्याप्रमाणे एकदम कन्फर्म सांगता येणार नाही.
नक्कीच खरं तर संभ्रम अवस्था जी आहे ते पत्रकारांमध्ये देखील पाहायला मिळते. तुमचं काय मत आहे?
गेल्या दहा वर्षापासून खासदार रक्षा खडसे इथे खा प्रतिनिधित्व करत आहे, मात्र त्यांच्याबद्दल मतदारसंघात बऱ्याचदा नाराजी दिसून दिसून आली आहे. अँटी इन्कम्बन्सीचाही हा एक मोठा फरक इथे जा असू शकतो आणि नवीन उमेदवाराला कदाचित ह्या Raver Lok Sabha मतदारसंघामध्ये जनता कौल देऊ शकते असं मला वाटते.
जनरेशन आणि नवीन लोकांना नवीन उमेदवार असतो. जुन्या उमेदवाराने कितीही विकास कामं केलं किंवा कितीही चांगलं केलं किंवा नाही केलं तरी लोकांना बदल हवा असतो. याच ठिकाणी भाजपचा जर उमेदवार बदलला गेला असता तर ही परिस्थिती वेगळी राहिली असती असं मला वाटते.
रक्षाताई गेल्या दहा वर्षापासून प्रतिनिधित्व करत असल्याने त्यांच्याबद्दल थोडी नाराजी मतदारसंघात आहेच आणि श्रीराम पाटील ती नाराजी कॅच करून ह्यावेळेस जरा चांगल्या पद्धतीने त्यांना प्रतिसाद लाभल्याने थोडी शक्यता त्यांच्या विजयाची वाटत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे ह्या आतापर्यंत झालेल्या सर्व खासदारांमध्ये प्र प्रयत्नशील आणि प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचणाऱ्या खासदार होत्या.
सर, मला असं वाटतं की यावेळची निवडणूक ही राष्ट्रीय प्रश्नांच्या ऐवजी स्थानिक प्रश्नांवर जास्त लढली गेली. एकूण चित्र मला असं वाटतं की मोदींनी केलेल्या कामांवर रक्षा खडसेंनी फोकस केला. या उलट श्रीराम पाटलांनी मोदींवर कुठेही टीका टिप्पणी केली नाही, परंतु स्थानिक रक्षा खडसे खासदार म्हणून कुठं कुठं अपयशी ठरल्या, कोणत्या प्रश्नांना त्या हात घालू शकल्या नाहीत, कुठले प्रश्न तरी सोडवले नाहीत, या प्रचारावर श्रीराम पाटलांचा भर होता.
Raver Lok Sabha मतदारसंघ संपूर्ण राज्याचं खरं तर लक्ष वेधणारा मतदारसंघ आहे. खरं तर Raver Lok Sabha मतदारसंघामधील पत्रकारांमध्ये देखील मोठी चुरस जी आहे खरं तर उमेदवारांवरून पाहायला मिळते. आता ही चुरस जी आहे खरं तर मतदारांनी नेमकी कोणाच्या पारड्यात टाकलेली आहे हे देखील आता चार तारखेला स्पष्ट होणार आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Raver.